धानोऱ्यात 'स्वस्थ नारी सशक्त परिवार' अंतर्गत महिला व बाल तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त असे की, स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमांतर्गत ग्रामीण रुग्णालय, धानोरा येथे महिला व बाल तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी पंचायत समिती सभापती अंजनाताई वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते, ज्यामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या शिबिरात माजी बांधकाम सभापती विक्रमदादा वळवी, सरपंच रीनाताई पाडवी, माजी सरपंच मोहनदादा पाडवी, जिल्हा परिषद सदस्य राजश्री पाडवी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी आणि IMA अध्यक्ष डॉक्टर राजेश पाडवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये महिला व बालकांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना योग्य मार्गदर्शन करणे हा प्रमुख उद्देश होता. यासाठी जिल्हा स्तरावरून प्रत्येक विभागातील 20 स्पेशालिस्ट डॉक्टर्स उपलब्ध होते. या शिबिरात आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद विभाग, महिला व बाल कल्याण विभाग तसेच राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे कार्यक्रमाला मोठे यश मिळाले. याप्रसंगी उपस्थितांच्या हस्ते आभा कार्ड, MCP card आणि आयुष्मान कार्डचे वितरण करण्यात आले. तसेच समाजामध्ये आरोग्यविषयक जागरूकता वाढवण्यासाठी अवयवदान आणि TB, क्षयरोग निर्मूलनाची प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली, ज्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीती पटले यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक वाघ यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशामध्ये डॉक्टर अविनाश चकोर, डॉक्टर सोनाली कुलकर्णी, जगदीश चौधरी, शुभांगी बाविस्कर, दिनू वळवी, मधुसूदन वाघमारे आणि ग्रामीण रुग्णालयातील इतर सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.